हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपण आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल व्लॉग व्हिडिओ कशा संदर्भात आहे. सो मी रात्री आदल्या दिवशी रात्री हा ब्लाऊज शिवायला घेतलेला, सईचा डान्स होता गॅदरिंगचा, तर आदल्या दिवशी हा शिवायला घेतला, साडीला पिको वगैरे घेतलं, करून घेतलं. आणि सई सईला एवढी हौस होती, सई सगळं सामान जेवढं का आम्ही तिने कलेक्ट केलेलं, माझंच होतं ॲक्च्युली ते, ते सगळं दाखवत होती. ब्लाऊज शिवलेला, बोटनेक ब्लाऊज शिवलेला. आणि ही सहावारी साडी जी तिला नऊवारी मला नेसवायची आहे, ती साडी तिने हा आंबा कलर चूज केलेला. आणि काही ज्वेलरीज, कारण की जर बैलगाडा सॉन्ग होतं त्यामुळे नऊवारी घालायची होती, आंबाडा वगैरे होता, टिपा टिपिकल महाराष्ट्रीयन लुक होता, त्यामुळे गजरा वेणी सगळं लागत होतं गळ्यातलं, टोटल सगळं हे शॉर्टकट एकत्र शूट केलं. आणि त्याच्यानंतर
सहाणे सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या प्रमुख पाहुण्या भार्गवी चुरमुरे मॅडम यांचा सत्कार व सन्मान करायचा आहे. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
तो कभी जन को बचाते हैं. छोटे से मन में वो विशाल घर बनाते हैं, जिंदगी की हकीकत में यूं कह जाते हैं. बड़ी होती है संतानें, लेकिन कुछ माँ संस्कार बड़ी होती है संतानें, लेकिन कुछ माँ संस्कार
नहीं, मना किया था ना तुम्हें?
पिताजी,
जाओ माँ की काम में मदद करो.
देखो ना माँ, पिताजी मुझे पढ़ने ही नहीं दे रहे. तुम जानते हो ना ना पिताजी को पढ़ाई नहीं पसंद.
ये क्या शोर मचा रखा है सुबह सुबह? घर में कुछ काम नहीं है क्या?
पर माँ, मेरे भी तो कुछ सपने हैं, जिन्हें देखकर मैं बड़ी हुई. अब सबको तो पता ही है सावित्री बाई फुले ये तो पहली महिला थी और इन्हें तो कौन नहीं जानता, रानी लक्ष्मीबाई। इन्होंने तो हमारे देश में अंग्रेजों को दूर भगा दिया था। क्या ये नारियां नहीं थी? मुझे भी तो एक बड़ा बनना है, मुझे भी तो दुनिया में नाम कमाना है।
अगर ज्यादा उड़ने की कोशिश की ना तो कल ही हाथ पीले करूँ करा दूंगा. मधु, लेकर जाओ इसे.
जीने का अरमान है नारी, हम सबका सम्मान है नारी. नारी ना हो तो जग सूना लगता है, कण कण में विद्यमान है नारी. तुम इसे निर्बल न समझो, गीता फौलाद जैसी पहलवान है नारी.
और ऐसे ही इन सपनों को देखकर, उनसे प्रेरणा लेकर वो बड़ी होती आई और अपने हक के लिए आवाज उठाई.
दीवारें ऊंची है, गलियां है कम, लंबी डगर है पर हिम्मत है सब. पाँव में छाले पर सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी की जंग. बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे. माँ, कहाँ हो तुम?
क्या हुआ?
माँ, मेरे उम्र के सारी लड़कियाँ स्कूल जाती है, कॉलेज जाती है, अपना नाम रोशन करती है और मुझे यहाँ आगे बढ़ने ही नहीं दिया जा रहा. पिताजी तो मेरे हाथ पीले कराने की बात कर रहे हैं. माँ, अ- मेरे भी कुछ सपने हैं जिन्हें देख के मैं बड़ी हुई हूँ. कल्पना चावला, भारत की पहली महिला जो अंतरिक्ष में गई थी. और इन्हें तो कौन नहीं जानता, मानुषी. इसने तो एम बी बी एस के साथ साथ विश्व सुंदरी का खिताब भी जीता है. माँ, अगर इस उम्र में मेरी शादी करा दी गई तो ये मेरे सारे सपने फेरों की अग्नि में जलकर राख हो जाएंगे. माँ, कभी तुम्हें घर की याद नहीं आई या कभी तुम्हारा पढ़ाई करने का मन नहीं किया? तुम्हारा भी तो बाल विवाह हुआ था ना?
घर की याद आती है मुझे, वो गर्मियों की रात, वो जाने की बात, वो रसोई किसान है.
मधु, मैं नहीं जानता था कि तुम अपने कुछ सपनों को लेकर अपनी जिंदगी जी रही हो. तुम्हारे सपने तो कुचल दिए गए, पर मैं ऐसा अपनी बेटी के साथ नहीं होने दूंगा. उसे पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, उसके सारे सपने पूरे करूंगा.
कभी बेटी तो कभी बहन, कभी पत्नी तो कभी माँ है नारी.
पुरुष जिसके बिना असहाय, ऐसी है नारी.
कभी ममता की फुलवारी तो कभी प्यार राखी की प्यारी है नारी. बहन हो तो भाई की लाडली है नारी.
बेटी हो तो पिता की राज दुलारी है नारी.
माँ हो तो संतान के साथ पूरी है नारी.
जब पुरुष अकेला हो तो हमेशा उसके साथ है नारी.
सृष्टि जिस पर घूम रही वह अधूरी है नारी.
जो सृष्टि को जलाकर राख कर दे, वो चिंगारी है नारी.
पुरुषों की पूरी भीड़ पर अकेली भारी है नारी. धन्यवाद.
स्टार्टिंगला एक लहान मुलांचं सॉन्ग होतं. मराठीमध्ये एक सॉ सॉन्ग झालं, इंग्लिशमध्ये एक सॉन्ग झालं.
जे सुरुवातीला गणेश पूजन वगैरे करतात तसंच होतं. त्याच्यानंतर स्कूलने आपली सिने अभिनेत्री भार्गवी चुरमुरे हिला बोलवलेलं आणि स्मिता गोंदकर या दोन्ही अभिनेत्री आल्या होत्या स्कूलमध्ये. त्याच्यानंतर स्किट झालं सईचं. स्किटमध्ये पण सई खूप सुंदर बोलली. त्याच्यानंतर हा डान्स, एक इंग्लिश डान्स आहे, इंग्लिश गाणं आहे, इंग्लिश गाण्यावरचा डान्स आहे हा. आणि खरंच खूप सुंदर डान्स करत होती पोरगी. एका साईडला जी आहे ती सई आहे. आणि खरंच खूप मजा आली आम्हाला, कंटाळा नाही आला, मला तरी कंटाळा नाही आला. सहसा मी कधी गॅदरिंगमध्ये जात नाही. मी फर्स्ट टाईम मला वाटतं सईच्या गॅदरिंगमध्ये गेली आणि जास्त वेळ राहिले मी, सुरुवातीपासून राहिली, कारण की स्कूल तिची घरापासून लांब आहे आणि येण्या जाण्याची सोय नाही, त्यामुळे मला जावं लागलं. आणि तिचा मेकअप वगैरे सगळं पेरेंट्सलाच करायचं होतं. इंग्लिश सॉन्गवरचा डान्स झाला. त्याच्यानंतर बैलगाडा सॉन्ग होता. बैलगाडा सॉन्गवरती ग्रुपला प्राईज मिळालं आणि सॉन्ग खूपच सुंदर होता. पोरींनी मुलींनी डान्स खूप सुंदर केला. सुरुवातच आपले मराठमोळ्या पद्धतीने लेझिम खेळता खेळता केली आणि डान्समध्ये सगळ्यांनी खूप सुंदर साड्या घातलेल्या, सगळ्या मुली खूप सुंदर दिसत होत्या. त्यात सगळ्यात छोटी माझी साईज दिसत होती, येल्लो कलरची साडी घातलेली, पण क्यूट नाचत होती. डान्स आम्ही गॅदरिंगच्या दिवशी तिथं फूडचे स्टॉल लागलेले, खाण्याचे भरपूर स्टॉल लागलेले. डान्स दुसऱ्यांचे डान्स होस तोपर्यंत ना आम्ही खूप एन्जॉय केलं. भेळ खाल्ली, नंतर मला वाटतं आईस्क्रीम खाल्ली, सईने गोळा खाल्ला, खूप एन्जॉय केला आम्ही. मग घरी आलो. घरी यायला खूप उशीर झाला. घरी यायला मला वाटतं अकरा साडे अकरा वाजले. घरी आल्याच्यानंतर खूप भूक लागली होती. म्हटलं काय करावं, मग पटपट होणारा फ्राईड राईस, बासमती मोठे राईस होते घरात, शिजवून घेतले आधी. आणि माझी लोखंडी कढई आहे जी मी चायनीज काय करायचं असेल भाताचा प्रकार तर मी ते यात करते, चव वेगळी लागते जरा. आणि मस्त पटकन फ्राईड राईस केला, पटकन थोडंसं खाल्लं आणि खूप दमलो होतो दिवसभर. सई तर दमलीच होती, पण सईसोबत मी पण दमले होते, कारण की दिवसभर आम्ही सकाळी मला वाटतं एक वाजता घरातून निघालो, रात्री अकरा अकरा साडे अकराला आम्ही घरी पोचलो. मस्त फ्राईड राईस पण खूप सुंदर झालेला, मस्त फ्राईड राईस खाल्ला. सईने मग आवरून घेतलं आणि छान झोपी गेलो. सो माझा व्हिडिओ कसा वाटला मला छान छान कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट तुमचा माझ्या पाठीशी राहून द्या. चला तर मग thank you, bye bye.